आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
Kupwad येथील किरण लोखंडेची टोळी दोन जिल्ह्यातून दोन वर्षासाठी हद्दपार. किरण लोखंडे टोळीला police अधीक्षक संदीप घुगे यांचा जोरदार झटका. Sangli Kupwad M I D C police ठाण्याच्या हद्दीतील गुन्हेगार किरण लोखंडे टोळीला Sangli जिल्ह्याचे police अधीक्षक संदीप घुगे यांनी Sangli व कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून दोन वर्षाकरिता हद्दपार करण्याचे आदेश दिलेले आहेत. Kupwad M I D C police ठाण्याच्या हद्दीत गुन्हेगारी करणाऱ्यांना पोलिसांनी मोठा झटका दिला आहे. M I D C Kupwad police ठाण्याच्या हद्दीत किरण शंकर लोखंडे वय तेवीस, संदेश रामचंद्र घागरे वय एकवीस, दोघे राहणार वाघमोडे नगर, कुपवाड, तालुका मिरज, जिल्हा Sangli, सोनू उर्फ बापू हरी बेडगे वय अठ्ठावीस, राहणार मायक्का नगर, बामणोली, तालुका मिरज, जिल्हा Sangli या टोळीविरुद्ध सन दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस या काळात संगनमत करून खून, खुनाचा प्रयत्न, बेकायदेशीर जमाव जमिने, अपहरण, बेकायदेशीरपणे बंदूक बाळगणे तसेच घातक हत्यारे जवळ ठेवून त्याचा धाक दाखवून गंभीर दुखापत करणे अशा स्वरूपाचे शरीराविरुद्ध गुन्हे करीत आहेत. ही टोळी कायद्याला न जुमानणारी आहे. तसेच टोळीविरुद्ध Kupwad M I D C police Thane यांनी police अधीक्षक यांना प्रस्ताव सादर केला होता. police अधीक्षक Sangli यांनी सदर प्रस्तावाचे अवलोकन करून उपविभागीय police अधिकारी तथा चौकशी अधिकारी प्रणील गिल्डा यांच्याकडे चौकशी कामी पाठविला होता. त्यांचा चौकशी अहवाल, टोळीविरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्यांचा व सद्यस्थितीचा अहवाल, त्यांच्यावरील प्रतिबंधात्मक कारवाई तसेच त्यांच्या हालचाली या सर्व बाबी विचारात घेऊन police अधीक्षक Sangli यांनी सलग सुनावणी घेऊन किरण लोखंडे, संदेश घागरे, सोनू उर्फ बापू हरी बेडगे यांच्या टोळीला Sangli व कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून दोन वर्षाकरिता तडीपार करण्याचे आदेश पारित केले आहेत. K K Marathi news network, Sangli.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal.
आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, एम एस आयुर्वेद शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर शंभर टक्के उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव शून्य सहा अठ्ठ्याण्णव. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.